3 दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. मुंबई आणि पश्चिम उपनगराला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर रत्नागिरी, सिंधुदुर्गला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे, सातारा, कोल्हापुरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबई आणि पश्चिम उपनगराला ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागाला देखील पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आल्याची माहिती आहे. 3 दिवस राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना नेमका कोणता अलर्ट देण्यात आलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर रायगडला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर याचसोबत रत्नागिरी, मुंबई, सिंधुदुर्ग त्याचबरोबर पालघरला ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये देखील ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर रायगडमध्ये रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्यांना या ठिकाणी ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, पुढचे 3 दिवस मुंबईमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण बघतो कालपासून मुंबईमध्ये आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे आणि आज देखील आपण बघतो सकाळपासून पाऊस हा जोरदार मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पडत आहे. आता आपण बघितलं तर वरली या ठिकाणी आहे, या ठिकाणी देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा सुरू आहे आणि आपण आता समुद्र ठिकाणी आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठा लाटा या ठिकाणी समुद्राला येत आहेत. आपण या ठिकाणी बघितलं तर मोठा लाटा या ठिकाणी येत आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी पाणी देखील जो कटडा आहे त्याच्या बाहेर पूर्णपणे मारत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर सकाळपासून मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी कुठेतरी नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. तसंच आपण बघितलं गिरगावमध्ये या ठिकाणी पाऊस पडत असल्यामुळे रस्ता देखील खचला गेलेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बस देखील अडकली होती आणि त्यामध्ये कोणाची जीवितहानी देखील झालेली नाही आहे. पण आपण या ठिकाणी रेल्वे सेवा बघितलं तर रेल्वे सेवा काही मिनिटं उशिराने धावत आहे, 15 ते 20 मिनिटं. मध्य रेल्वे असेल, हार्बर रेल्वे असेल, तसंच आपण बघितलं पश्चिम रेल्वे असेल, या ठिकाणीही उशिराने धावत आहे आणि त्यामुळे नागरिकांना या ठिकाणी आपण बघितलं ट्रेन पकडायला जरा हे होत गडबड होत आहे. तसंच आपण बघितलं रस्त्यावरती गाड्या ह्या सुरळीतपणे धावत आहेत. आपण बघितलं तर मुंबईमध्ये पण उपनगरामध्ये आपण बघितलं काही ठिकाणी आपण बघितलं ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तसंच सखल भागामध्ये देखील या पावसामुळे सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मोठा त्रास हा नागरिकांना देखील होत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं मोठ्या प्रमाणात पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. आणि आपण या ठिकाणी समुद्र बघितलं तर समुद्र पूर्ण खवळलेला आहे, मोठमोठ्या लाटा या ठिकाणी उसळत आहेत. अंकिता.
निश्चित, त्यामुळे या पावसासंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.